नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्दवाडी येथे श्री गिरिजा रुद्राईश्वर शिवशक्तीपीठ वर्धापन दिनानिमित्त श्री शिवशक्ती यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 10 एप्रिल रोजी यज्ञाची स्थापना तसेच विविध देवदेवतांची स्थापना करण्यात येणार आहे. तसेच त्यांची पूजा आरती संपन्न होणार आहे. 11 एप्रिलला भव्य यज्ञाचे पूजन, साधू संतांचे पूजन आणि विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. या कार्यक्रमासाठी विविध साधू संतांची उपस्थिती राहणार आहे. तर महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता होणार आहे. परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावं असं राजू महाराज तुपे यांनी आवाहन केलंय. PJ Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.